Pune येथील काॅग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री सुरेश कलमाडी यांचे निधन. पुणे येथील माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे माजी अध्यक्ष व काॅग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश कलमाडी, वय वर्षे 81, यांचे मंगळवारी पहाटे 3:30च्या सुमारास निधन झाले. पुण्याच्या विकासाबरोबरच सांस्कृतिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रात त्यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, एक मुलगी, जावई असा परिवार आहे. कलमाडी मागील 2.5 वर्षापासून आजारी होते. त्यांच्यावर शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांची पार्थिव तेरवंडवणे येथील कलमाडी हाऊस या निवासस्थानी आणण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, शिवसेनेच्या नेत्या डॉ. नीलम गोऱ्हे यांच्यासह विविध नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी त्यांचे अंत्यदर्शन घेतले. दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास वैकुंठ स्मशानभूमी येथे त्यांच्यावर पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कलमाडी यांचा पुणे शहराच्या राजकारणावर चांगलाच दबदबा होता. काॅग्रेस पक्षासह विविध पक्षातील अनेकांशी त्यांचे चांगले संबंध होते. विरोधी पक्षातील नेत्यांशीही त्यांनी कायम सुसंवाद ठेवण्यामध्ये भर दिला होता.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.